नाव कशासाठी मी पंढरीनाथ गोरसे पाटील मराठा मावळा संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष आज सरकार स्थापन होऊन झाली दीड दोन वर्ष झाली त्यांनी ज्या वेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं सरकारने सांगितलं की आम्ही जर सत्तेत आलो आलो तर पहिल्याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी देऊ कुठलीही अट न टाकता कर्जमाफी देऊ आणि ज्यावेळेस अधिवेशन संपलं आणि त्यावेळेस मीडिया समोर सगळ्यात पहिले आले कोण आपल्या राज्याचे कर्तव्य दक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि यांनी येऊन सांगितलं की नाही कोणालाही एक रुपये कर्जमाफी मिळणार नाही प्रत्येकाने एकतीस तारखेपर्यंत पैसे भरा अहो अहो आमच्या आम्हाला माहिती आहे आमच्या पोटाला चिंता घेऊन आमच्या मुलाबा मी शिक्षण करतोय पाऊस नाही पाणी नाही आमच्या गुराढोरांना चारा नाही आणि तुम्ही का चार दिवसात पैसे भरा अरे तरी लाज वाटली पाहिजे आपल्याला का आपण फक्त मतांचा जोगो मागण्यासाठी लोकांना नको ते आश्वासनं दिली भूल धाब्याला बळी बांधलात आणि सत्तेमध्ये आलात आणि सत्य देऊन चार दिवसात तुम्ही तुमची दिली आणि शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही एक रुपये ही कर्जमाफी देऊ शकत नाही का राज्याची परिस्थिती नाहीये अहो राज्याची परिस्थिती नाहीये म्हणतात मोठमोठे उद्योगपती मल्ल्यासारख्या मोठमोठे उद्योगपती असतील यांना दहा दहा वीस वीस हजार कोटीची कर्जमाफी केली थोडक्यात दुसरा जे एक चिंतन घोटाळा असेल त्याला चिट दिली म्हणे अहो दादा सत्तर सत्तर बहात्तर बहात्तर हजार कोटीचे तुम्ही घोटाळे करतात आणि त्याला क्लीन चिट स्वतः घेऊन टाकतात ती जर माफी मिळत असेल तर आमच्या गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी का नको का आमच्या शेतकऱ्यांना वाईट केलंय तुमचं बोल तुम्हाला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेत बसवलंय म्हणून तुम्ही आमच्यावरती घेऊ सांगलेत का पण नाही आम्ही खपून घेणार नाही मराठा मावळा संघटनेच्या वतीने सर्व सर्व महाराष्ट्रावर आम्ही तो पर्यंत कर्ज माफी मिळत नाही तो पर्यंत म्हणजेच आज आम्ही राज्यमंत्री पुसतला इंद्रजीत भाऊ नाईक यांच्या घरी आलोय तुमच्याच पक्षाचे तुमचे पक्ष पक्ष प्रमुख निलसेब इंद्रजीत साहेब तुमचे पक्ष प्रमुख अजित दादा चार दिवस चार दिवस पूर्वी म्हणाले की शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळणार नाही म्हणून आम्ही पुसत तालुक्यातील शेतकरी तुम्ही तुमच्या पक्षाचे राज्यमंत्री आहात आम्ही तुमच्याकडे आमच्या व्यथा मांडण्यासाठी आलो की तुमच्या पक्षप्रमुखांना सांगा तीस एप्रिल पर्यंत जर कधी शेतकऱ्यांना सरसंघटना जबाबशी जाई केली तर मराठा मावळा संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर पेटवून उठो आणि तुम्हाला सत्येत हेच त्याशिवाय आम्ही राहणार नाही